मला आणखीन एक रोकडा सवाल या उद्धव ठाकरे आणि विनायक राऊताला विचारायचा होतो, माझ्या डोक्यात पडला. रिफायनरी नको म्हणतात, रिफायनरी नको म्हणतात, येतात डिझेल पेट्रोलच्या गाडीत, येतात डांबरांच्या रस्त्यावर, जेवतात त्याच गॅसवर, गॅसवर जेवतात, वापरतात ह्या सगळ्या गोष्टी. बघा आता डिझेल पेट्रोल येतं कुठून? रिफायनरीतून. ते बिटुमिन आपण डांबर म्हणतो ते येतं कुठून? बिटुमिन म्हणून. रस्ते त्याच्यावर होतात, डिझेल पेट्रोलवर गाड्या चालतात, जेवण करतात गॅसवर, ते येतं कुठून? क्रूडवरून, रिफायनरीमधून. सहा हजार प्रोडक्ट रिफायनरीवर येतात. माझं या सगळ्या मंडळींना आव्हान आहे, ज्यांना रिफायनरी नको, रिफायनरी नको, पर्यावरण, या सगळ्या, मग आमचे काही बेगडी पर्यावरणवादी पण आहेत, त्यांना पण, ठाकरेंना पण, राऊतांना पण आज माझं जाहीर आव्हान आहे, या रिफायनरीच्या प्रोडक्टवरना निर्माण होणाऱ्या सगळ्या गोष्टींचा पहिला त्याग करा, करा त्याग. नका डिझेल पेट्रोलच्या गाड्या वापरू, नका डांबराच्या रस्त्यावर जाऊ, नका गॅसवरचं जेवू, तू जेव्हा चुलीवरचं, तर तुम्हाला अधिकार पोचतो. यार हमारी बात सुनो, ऐसा एक इंसान सुनो, जिसने पाप ना किया हो, जो पापी न हो, असं एक राजेश खन्नाचं गाणं होऊन गेलं. पहिला दगड त्याने मारा ज्याने पाप नाही केला. रिफायनरीला विरोध त्याने करा की जो डिझेल वापरत नाही, पेट्रोल वापरत नाही, केरोसिन वापरत नाही, गॅस वापरत नाही, डांबरांच्या रस्त्यात ज्याला नको आहे, या सगळ्या मंडळीने पहिला विरोध करा. मग मानलं त्यांना की रिफायनरीला विरोध आहे. या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायच्या. मी बघतोय काही मंडळींना यायचं गाडीत ना मस्तपैकी डिझेल पेट्रोलच्या गाड्या, राहायचो अगदी डांबराच्या मजबूत रस्त्यावरून, आणि हॉलमध्ये गेल्यानंतर एसीबीसी लावून सांगायचं आमचा रिफायनरी, म्हणजे रिफायनरी चालवायची गुजरातने आणि पेट्रोल डिझेल आणि डांबर आपण वापरायचं. होऊ देत ना आमच्याकडे पण प्रकल्प, मिळू दे ना आमच्या पण पोरांना रोजगार. म्हणून मा-, तुमच्या माध्यमातून माझा रोकडा सवाल आहे, तुम्ही या गोष्टींचा त्याग करा. विनायक राऊतजी, उद्धव ठाकरेजी, डिझेल पेट्रोलच्या गाड्या चालवू नका, डांबराच्या रस्त्यावर ना पण येऊ नका, गॅसवर ना, हे सगळं त्याग करा.
मग तुम्ही विरोध करा ना, मानलं तुम्हाला. सगळ्या गोष्टी एन्जॉय करायच्या, स्वतः मात्र तुपाशी आणि माझ्या कोकणातला बेरोजगार उपाशी.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.